असं खूप वेळेत झालं हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणजे जे आचार आदर्श आचार शेतीचा अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिला आहे असं पाच सहा वेळेस पाठीमागही झालं परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण पालकत्व तो ही सरकार शिकायला घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जनतेच्या जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला लागेल पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे कारण ही गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवलं कारण एखाद्या जनतेवरती जाणून घेऊ जर अन्याय होणार असलं ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलनं चार महिन्यापूर्वी झाले तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठे जे सी प्या लावल्या आहेत तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले जालना जिल्ह्यातल्या कोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांना हात मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब ज्यांच्यावर होणार अन्याय थांबवला पाहिजे माझ्या घराला तर नास याच्या नांदेडपासून नोटीस आल्या सगळ्या घराला चित केल्या काय मिळणार आहे गृहमंत्रालयात मी नाही हटणार ना मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुष्टच पुन्हा सुख आम्हाला कायद्यानं घटनेनं जे अत्यार दिलेले आंदोलन करण्याचं जनसळ की पुन्हा ताकदीनं राहणार मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जे लढाक्यात टाका मी मराठ्यांना न्याय दिलेस वाटू शकत माझ्या समाजाविषयी असणारा देश आता बाकीच्या सुद्धा होणं गरजेचं ओबीसी बांधव असतील बोलतेदार असतील दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील दगर बांधव असतील यांनी सावध होणं गरजेचं एवढा मोठा मराठा समुदाय एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांनासुद्धा होऊ शकतं त्यांनी सावध होणं गरजेचं कारण जसं ती आपण आपले म्हणून एक झाले वरती तसं आपण आपले म्हणूनसुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजविषयांचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून काढतात एकीकडून मला सांगायचं आता हे होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले आम्ही नाही करायला गृहमंत्र्यांच्या पुढं असं देशात जगात नसल की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकत नाही याचा अर्थ तुम्ही गोड बुलून आमचा द्वेष आमच्याविषयी आकर्ष व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पोरं गुतवता जे सी बी म्हणजे काय मोठा गोष्ट त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचे ते डिझेल टाकी ते दुःख त्यांचे मागणी त्यांची डा बुक रस्ता त्यांचा तिथं तेच तुम्हाला काय नाही मोबाईल बस तुम्हाला काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाज ते मी साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं ना मी काय सगळे मागं घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितला ना बोलले ना ते माझी शिकत बोलायचं नव्हतं तरी त्यात काय मी काय आपल्या पोटात तो काय ठेवत नाही आपण त्याने रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला नाही म्हणलं मग त्यांचा नाही जोडायचं आपल्याला नको नाही नाही म्हणलं बोलात लागलं कोणत्या लोक येऊन बसले त्यांनी सांगितलं होतं की पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचा स्पील बोलतो कोणत्या नांदेडच्या एसपी भिज झालण्याचे स्पिल लिलेत खूप पोरांना झाले नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला करत पण चाललंय सुरूच आहे याचा अर्थ एकूण गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवाने कोणीतरी विचारलं होतं की इकडे जी शिक्युअरती गुन्हे दाखल सुरू आहे एकीकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू चोवीसला काही होऊ शकतो चोवीसला बैठक लाव काय काही उमेदवार उभे राहणार इथं ते तर समाजाचा निर्णय तो माझा निर्णय नाही मी समाज समाज आपल्याला विचारणार आहे ना नाही आहे परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही मी मुलगा म्हणून काम करतो मी समाजात मालक नाही समाज माझा मालक परंतु एक गोष्ट मात्र खरी की कैलास सुशी अण्णासाहेब पाटील स्वर्गीय मीटेसाहेब अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान आरक्षणासाठी केलं यांचं खूप मोठं योगदान विकास मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग आहे परंतु त्यांचं स्वप्न मार्ग आता साकार होतं ते केल्याशिवाय मी अटक तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी